बाई, गॅस लय खराब झालाय. झाला आता आवरून, पण दात तर इतका दुखू राहिलाय, काहीच काम करायची इच्छा होईना. सासूबाईला तरी सांगते. सासूबाई, ओ सासूबाई, सासूबाई, सासूबाई.
काय ग सुनबाई?
अहो, माझा लय दात दुखू राहिला.
मग जाय ना डॉक्टर क, नाही तर डॉक्टरला बोलव.
आता कोणत्या डॉक्टर जावा, मला तेच कळना. तो आपला फॅमिली डॉक्टर आहे, त्याला करू का फोन?
हा, कर.
माही जायची तर काही इच्छा नाही, कारण लय दात दुखू राहिला अहो. मग त्या डॉक्टरला फोन लावते मी. हा?
लाव.
बरं बरं, चला, फोन लावते. डॉक्टरला फोन तरी करते. हॅलो.
हॅलो.
डॉक्टर साहेब.
हो हो, बोला बोला, कोण?
ते हलवे डॉक्टरांनाच लागला ना?
हो, हलवे डॉक्टर मीच आहे.
अहो, मी ते शांता नाही का आगलावे.
हो हो, शांता आगलावे, बर.
अहो, माझा आहे ना इतका दात दुखू राहिलाय ना का बास रे बास, मला काहीच करता येऊ नाही राहिले, दवाखान्यात यायची पण इच्छा नाही हो. हॅलो.
हां.
अहो डॉक्टर साहेब, येता का मग तुम्ही?
हो, येतो येतो. हे दोन तीन पेशंट आहे माक, तेवढे झाले का लगेच तुमच्याकडे येतो बरं का शांताबाई.
हां. हां. बर बर, लवकर या बर का.
हो, येतो येतो.
लय दुखू राहिलं, लय रागा लागले हो.
तरी अर्धा तास थांबा हं.
बर बर, चालेल.
हो, ठीक आहे ठीक आहे.
ठेवू का?
हो हो.
येतील डॉक्टर आता. फोन केला होता त्यांना, दोन तीन पेशंट आहे, तेवढे काढून दिले का येतो म्हणून.
अगं इडच आहे. मी ना दोन तीन वखत इडं येऊन जायले. आता इडच असत जातो वर पाहतो तरी जाऊन मग. हा हा, इडच राहते बरं का शांताबाई. हा, हीच खोली इड. आता खोलीत जाऊन पाहतो. शांताबाईचं घर हेच का?
हो हो, डॉक्टर साहेब आले का?
हो, आलो आलो.
या या.
मध्ये येऊ ना?
हो, या या डॉक्टर साहेब.
आलो.
अहो, तुमचीच वाट पाहत होतो कधीची.
काय झालं तुम्हाला?
अचानक दाढ आहे ना अशी ठसठस करायला लागली हो, लय दुखू राहिली.
हा का?
हो.
का पण दुखती?
आता गॅस पुशीत होते ना, तर अशी लई दुखायला लागली. मग मा सासू म्हण डॉक्टरला बोलव म्हण, म्हणून मग तुम्हाला फोन केला.
आलो ना मग आता.
हा.
थांबा 2 मिनिट.
आयलं, मी मशीन कुठं ठेवलं?
डॉक्टर साहेब, काय विसरले का?
नाही नाही, हे आमचं मशीन असतं ना तपासायचं.
हा.
हम्म.
अहो, काय करू राहिले डॉक्टर?
अहो थांबा ना, तपासून तर घेऊ द्या.
अहो अहो, पेशंट मी आहे. अहो डॉक्टर.
हम्म?
अहो हे
काय झालं?
हे तुमच्या कानात.
हा हा हा, अहो म्हणजे मी तुमच्या कानात घातलं होतं का?
हा ते.
अरे राम राम, थांबा थांबा, इसर गोळ्या झालं.
हा.
ते काय होतं, माझं कधी कधी ज्ञान जात.
हा.
थांबा बर का.
हा. अहो डॉक्टर साहेब, अहो मी आहे ना पेशंट.
हा, पेशंट तुम्ही नाही का?
हा.
अय्ये, मीच माझा तपास.
आणि हे हे काय लावायची गरज नाही, दात दुखतोय ना.
हा हा.
हा, ते दाताच मग ते.
आ करा ना.
आ.
जीभ बाहेर काढा, डोळे मोठाले करा. अहो असे नका न करू, असे करा असे.
हं.
सगळंही चांगलं आहे हो. मग काय होतंय हो तुम्हाला?
अहो दात दुखतोय ना, मग डोळ्याचा काय संबंध येतो?
दात दुखतो ना, मग दातांनी डोळे सुद्धा दुखात्या.
हा.
असं राहत.
हा.
हा करा.
हा.
अहो तुमच्या आहे ना किडे पडले.
हं. किडे?
हा.
तुमच्या डोक्यात किडे पडले?
अहो डोक्यात नाही पडले.
हा.
तुमचा दात काढायचा आहे ना, तिडे किडे पडले.
हा. तोंडात?
हा, तोंडात.
हो बाबू, मग काय करू डॉक्टर साहेब?
आता काय करू, तुम्ही ना तो दात आता काढायला लागेल.
हा का?
हा.
बापरे.
बर का बाई?
हा.
तुमचा आता आहे ना दात काढून घेतो.
काढावाच लागेल का?
हो, काढायला लागेल. मग तसं ते ना किडे बिडे काढून घेतो बाहेर मी. काय खराब झाला. हा, असे झोपा तुम्ही.
झोपून काढणार आहे का?
हा, मग का उभ्यानं दात काढीत राहत्या का?
बर बर.
तुम्ही झोपा, तुम्ही झोपा, मी माझं सामान काढितो. हा.
सामान?
सामान म्हणजे ते आपलं डॉक्टरचं सामान राहतं ना काढायचं.
हा.
ते काढितो ना बॅग मधून.
बर बर.
झोपा तुम्ही.
आई गं, ए बाबो, काय करू आता?
पडा, असे पडा.
डॉक्टर साहेब, लय दुखू राहिले.
आणि गागू नका बर का.
नाही नाही.
गागायचं नाही.
आ, आई आई.
अहो तुम्ही आत्ताच गागू राहिले, हं? तेव्हा तुम्ही दात काढताना किती गागशा.
अहो लय दुखू राहिले डॉक्टर साहेब.
थांबा थांबा 5 मिनिट.
हा. आ,
आता तुमचा दात इतक्यात काढी तुम्ही, फक्त गागायचं नाही.
अहो, काय करू राहिले डॉक्टर साहेब?
अहो थांबा ना.
हा?
अहो ती दात काढला नाही तर मग ते खराब होऊन जाईल अख्खे दात.
हा का?
हा.
हे काय एवढं मोठं?
नाही, हा करा ना.
हा?
हा करा.
डॉक्टर साहेब, तुम्ही हसू हलू का राहिले?
माझं नावच हलवे डॉक्टर आहे.
हा का?
हम्म.
हा, हलवे आहे पण मग हा?
होतंय मला.
ऐक डॉक्टर साहेब, कसे काढणार तुम्ही दात?
मी बरोबर काढीत, तुम्ही आ करा.
हा? आ. आ, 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 आ.
हा, निघाला.
निघाला.
त्याच्यात किडे.
आई, आई, आई.
थांबा थांबा थांबा, किडे आ करा.
आ.
आता आहे ना, थांबा, त्याला अजून काढायला लागल. थोडा राहिला बर का.
अजून राहिला का?
हा, थोडा.
हा हा आ. आ, आ, आ. आई, आई. ए बाबू.
निघाला.
निघाला का? झालं का डॉक्टर साहेब?
हा, झालं.
तुम्ही उतरा खाली, लय दुखू राहिले दात. उतरा ना.
उतरतो उतरतो.
आई.
बसा उठून.
डॉक्टर साहेब, तुम्ही लय झालं ते पण.
अहो, आमचं नावच हलवे डॉक्टर आहे.
हा.
काय सांगायचं शांताबाई तुला, तुम्ही म्हणता डॉक्टर लय हालात्या, आमची पिढी ना पिढी हालती.
हा. हा. हा ना.
हम्म. म्हणून माझं नाव तवापासून डॉक्टर हलवे पडलं.
हा, बरं डॉक्टर साहेब, अहो तुम्ही दात काढला पण अजून दात दुखूच राहिलाय माझा.
हम्म.
आई गं.
अहो तो दुखणारच.
कोणचा दात काढलाय?
आबा इकडं पडेल. हा घ्या.
हो.
काय झालं?
अहो तुम्ही चांगला दात काढलाय. तुम्हाला वरचं सांगितलं, तुम्ही खालचा दात काढून घेतला डॉक्टर साहेब.
अहो हा चांगला आहे का?
काय केलं तुम्ही डॉक्टर साहेब? तुम्ही डॉक्टर आहे का जनावरांचे डॉक्टर आहे तुम्ही?
अहो मग
हं? चांगला दात काढून घेतला का मला नुकसान करून टाकलं दाताचं.
मग तुम्ही एक काम करा, पुन्हा झोपा, पुन्हा तो दुसरा काढून टाकीतो.
हं? अहो काय तुमच्या डोक्यात पाणी झालं का? हा बाया, मला चांगलं डॉक्टर, चांगलं दाताची वाट लावली या डॉक्टरनी. या डॉक्टरच्या डोक्यात काही पाणी व्हायला का? किडे पडले डोक्यामध्ये? हा.
का हो बाई, तुम्ही काय बोलू राहिल्या? माझं लई मोठं नाव आहे.
अहो पण डॉक्टर साहेब, तुम्ही मा चांगला दात काढून टाकला बाई, काय करू आता? लय डोक्याला ताण झाला.
दुसरा काढून घेतो, झोपा ना.
तुमच्या डोक्यात पाणी झालं का?
हा?
उठा तुम्ही, उठा.
दुसरा काढून घेतो. निघा बरं तुम्ही पहिले.
माझी फी.
फी काची? काची फी आहे तुम्हाला?
माझी फी द्या ना.
कसली फी? हा, एवढं माझ्या चांगल्या दाताची वाट लावून टाकली.
दात काढायची.
डॉक्टर आहे का तुम्हाला? आहे का तुम्ही डिग्री घेतली ना?
अहो, डिग्री घेतली, चांगला दात.
पाहिलं होतं ना आधी.
अहो, ते काय झालं, तुमचा जो खराब दात होता ना, तो खुरटून गेला आणि चांगलाच आला.
आपण तुम्हाला दिसत होतं ना ते काढताना?
अहो, दिसत होतं. तुम्ही मला फी द्या, मी फी घेतल्याशिवाय जाणार नाही.
मी कशी काय फी देईल तुम्हाला? इकडं मा इतकं रांगा लागले दाताला, इथं दात दुखू राहिला आणि तुमचं काय चाललं हो फीच?
शांताबाई, मला तुम्ही माझी फी द्या.
या बा डॉक्टर साहेब, तुम्हाला एक रुपया सुद्धा देणार नाही मी, शिस्ती सांगून देते. एक तर तुम्ही मला चांगल्या दाताचं नुकसान केलं तर केलं, पैसे कसले देऊ हो तुम्हाला वरून?
अहो, कसले देऊ म्हणजे एवढ्या लांब आलो, माझे तिकडे सात आठ पेशंट आहे. माझ्या अहो, लई पेशंट आहे तिकडे, येऊन पहा आमच्या दवाखान्यात.
कोण पेशंट येतं तुमच्याकडं?
ते टाकून तुमच्या का आलोय.
अहो, मी नाही देणार फी. तुम्ही निघा बरं पहिले, पहिले निघा माझ्या.
नाही, मी फी घेतल्याशिवाय जाणार नाही.
काय?
फी घेतल्याशिवाय जाणार नाही.
कशी जाती नाही? काय म्हणते फी घेतल्याशिवाय? काची फी? पहिले तुम्ही निघा.
हो हो.
पहिले निघा.
हो.
पहिले निघा, पहिले निघा तुम्ही.
हो शांता मॅडम.
शांता मॅडम.
शांता मॅडम, ऐका ना.
हा.
तुम्ही शांताबाई, मारू काही नका.
हा. हा.
तर तुम्ही तेवढी फी दिली असती ना.
अहो, तुम्हाला काही येतच काय, पण मारू नका. पहिले निघा, पहिले निघा तुम्ही.
जाऊ?
हा?
हो, नका देऊ, जाऊ द्या.
हा?
तुम्ही आमचे कायमचे पेशंट आहे, जाऊ द्या.
दाताचं अख्खं नुकसान केले. पहिले निघा तुम्ही, निघा पहिले. हा, निघा बरं पहिले. आई गं, काय करू? निघा ना. बाया, काय मेला डॉक्टर ग बाय. हं? दात काढायचं सोडून दिलं, नुसता हलतोयच. काय करू ग बाई, उगाच बोलावलं ग या मेल्याला डॉक्टरला. दात तर काढलाच नाही, दात काढायचं सोडून नुसता हलतोयच. हा, काय करू, नुसतं डोकं दुखू राहिलं ग बाई. हा, आता आहे ना दुसऱ्या डॉक्टरला फोन करते, नाही तर डायरेक्ट जाते दुसऱ्या दवाखान्यामध्ये आणि पहिला दात काढून घेते. मेल्याने चांगला दात उपसून घेतला. काय करू आता? चला, आता आहे ना घरात जाते, पैसे घेते घरातून आणि जाते दुसऱ्या एखाद्या चांगल्या डॉक्टरकडं.